नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर उपवासाच्या दिवशी आपल्याला सारखं भगर किंवा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर त्यासाठीच आज आपण स्पेशल रेसिपी बघणार आहोत, जी की उपवासाच्या दिवशी तुम्ही अगदी झटपट अशी करून खाऊ शकता आणि चवीला सुद्धा खूप मस्त, सोबतच हेल्दी पण आहे बरं का. चला तर बघूयात हा dahyatla sabudana कसा करायचा आहे. चला तर आता आपण dahyatla sabudana करायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक कप साबुदाणा घेतलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळं साहित्य आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटेल. तर सर्वात आधी आपण एक कप साबुदाणा टाकून घेऊयात. तर हा साबुदाणा जो आहे तो मी भिजवून घेतलेला आहे, साधारण पाच ते सहा तासासाठी भिजवला होता. तर असा भिजवलेला साबुदाणा आपल्याला इथे घ्यायचा आहे. एक कप साबुदाण्यासाठी मी इथे एक कप दही घेतलेला आहे, तर दही पण टाकूयात. त्यानंतर एक चमचा साखर घेतलेली आहे, ती टाकूयात. साखर अगदी जास्त नाही, थोडीशी घ्यायची, म्हणजे कसं तिखट, गोड, आंबट ह्या सगळ्या चवी एकदम छान लागतात. चवीनुसार मीठ टाकूयात. तर मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे मी इथे भाजलेल्या शेंगाचं कूट घेतलेलं आहे. तर कूट घेताना थोडंसं जाडं असं कूट घ्यायचं, अगदीच बारीक असं नाही घ्यायचं. तर कूट पण टाकून घेऊयात. चला तर आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत, अगदी जास्त पाणी नाही टाकायचं, दोन टेबलस्पून. आणि तो छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण फोडणी टाकून घेणार आहोत. फोडणी टाकण्यासाठी मी इथे एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्त लागत नाही आपल्याला, फक्त एक टेबलस्पून तेल घ्यायचं, अगदी जास्त असं नाही. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप जरी घेतलात तरीही चालेल. तर तेल जे आहे ते आता तापलेलं आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, लो फ्लेमवरती थोड्याशा मिरच्या फ्राय करून घ्यायच्या.
तुम्ही जर का उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर यामध्ये मिरचीच्या आधी जिरे टाकायचे आणि थोडीशी कोथिंबीर जरी टाकली तरीही चालेल, खूप छान चव येते. तर आता आपण मिरची जी आहे ती थोडीशी तेलात फ्राय करून घेतलेली आहे. ती फोडणी आपण याच्यावर टाकूयात आणि आता छान असं मिक्स करून घेऊ. तर इथे आपला dahyatla sabudana तयार आहे. चला तर आता सर्व करून घेऊया. तर इथे मी मस्त अशी एक डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा dahyatla sabudana सर्व करूया. वाव, कन्सिस्टन्सीला पण एकदम छान झालेला आहे. तुम्हाला जर का हा पातळ असा पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं अजून दही किंवा थोडंसं अजून पाणी टाकलं तरीही चालेल. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी मी इथे द्राक्षे घेतलेले आहेत. तर मी इथे द्राक्षे आणि ॲपल घेतलेला आहे, सफरचंद. तुम्ही तुम्हाला जे फ्रूट्स आवडत असतील किंवा तुमच्याकडे जे फ्रूट्स असतील ते तुम्ही टाकू शकता. फ्रूट्स पण ह्याच्यामध्ये खूप छान लागतात. तर इथे आपला dahyatla sabudana तयार आहे. तर उपवासाच्या दिवशी खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हा dahyatla sabudana नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि सोबतच धनश्रीज किचनला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल लगेचच जावा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.